नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. आजची खास रेसिपी आहे नागपूर स्पेशल OrangeBarfi. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य पाहून घेऊ. नागपूर स्पेशल OrangeBarfi बनवण्यासाठी इथे आपण पाच मोठ्या आकाराचे ऑरेंज घेतले आहे. सर्वप्रथम त्याची सालं काढून घ्यायची व अशा प्रकारे त्यातील आतला पल्प काढून वेगळा करायचा. साधारणतः पाच ऑरेंजमधून एवढा पल्प निघाला आहे. OrangeBarfi बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून गॅसचा फ्लेम हाय फ्लेमवर करायचा आहे व ऑरेंजचा पल्प व त्यातील ज्यूस गरम करून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटासाठी ऑरेंजचा पल्प गरम करून घेतल्यानंतर त्यासाठी इथे आपण दोनशे ग्राम मावा घेतला आहे. माव्याचा चुरा करून त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे व साधारणतः दोन मिनिटासाठी गरम करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धी छोटी वाटी ऑरेंज क्रश घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये मिक्स करायचा आहे. बर्फीला थोडा रंग येण्यासाठी इथे मी ऑरेंज फूड कलर घेतला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तो पण यामध्ये मिक्स करून पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे व साधारणतः पाच मिनिटासाठी हाय फ्लेमवर स्पॅच्युलाने मिश्रण सतत मिक्स करत राहायचं आहे की त्यातील ज्यूस पूर्णपणे आटल्यानंतर समजावं की बर्फीचं मिश्रण तयार झालं आहे. पाच मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता जवळपास मिश्रण घट्ट झालं आहे. त्यानंतर इथे आपण बर्फी सेट करायला ठेवूया. तर त्यासाठी इथे मी एक ट्रे घेतला आहे. ट्रेऐवजी एखादी प्लेटही घेऊ शकता. ट्रेला थोडंसं तूप लावून तयार केलेलं बर्फीचं मिश्रण त्यामध्ये अशा पद्धतीने ठेवायचं आहे व टॅप करून साधारणतः तीस मिनिटासाठी बर्फी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायची आहे व आवडीप्रमाणे गार्निशिंग करून बर्फी कट करून घ्यायची आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, झटपटीत आणि चविष्ट नागपूरची फेमस OrangeBarfi. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.